Like, like, yeah, yeah.
नमस्कार मंडळी, मी सुरेश निवळे तुमचं स्वागत करत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आलो आहे गणपती आणायला. तर तुमचे गणपती आलेच असतील. आमचा थोडा विशी उशिरा गणपती आणतो आहे आम्ही, कारण आम्हाला सुतक होतं, त्या कारणाने आम्ही थोडा उशिरा आणतो आहे. तर चला तर आता गणपती आणूया.
माझं बोलाय काय पण उठायला हो नाही. तुला काय उद्या सोडायची? तुम्ही कधी किती वाजता सोडायचे?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर ए, तू भाऊ इथे ये. तर म्हणजे त्या पायावर पाणी वर. ए, थांब पुन्हा ए.
भाऊच्या पायावर पाणी वत, भाऊच्या भाऊ
तिथे तिथे दे आरती वाटी इकडे.
हा, भाऊच्या पायावर पाणी वत आधी.
हे पाणी होतं ते. करा पण गणपती आणले नाही इथे.
हा हा, भाऊच्या पायावर पाणी वत.
आणि आता गणपती ह्या तांब्या देसा का?
देवाच्या पायावर. त्यांच्या लाव, मला लाव त्यांच्या पडा.
नको नको.
हा, भाऊच्या लाव. फुल घाल देवाच्या घातल्या.
गणपती बाप्पा.
आत्ताच आमच्या गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे, तर आता आपण आरती करायला जाऊया. चला.
गणपती बाप्पा.
रूपाजयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय देव. पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, पंढरपुरी आहे.
आहे माझा माय बाप, माझा माय बाप, हे यो विठ्ठले माझे माऊलिये, हे यो विठ्ठले माझे माऊली. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा
मोरया. गणपती निमित्त उसळीचा बेत केलेला आहे. तर सगळे उसळ खायला बसलेले आहेत. संजयदा, आप्पा, योग्य आहे, वहिनी सगळ्यांना वाढतात आहेत. दाजी बसलाय, शुभ्रा आहे, नंदूदादा आहे, बाबा आहे. स्वप्नील सगळ्यांना कांदा वाढतोय. ते गणपती बसलेले आहेत आणि गणपतीच्या समोरच सगळे उसळीवरती ताव मारतात आहेत. काकी पण आहे. चल पाया पडायला गणपतीच्या. ए बसा बसा, फरसान बिरसान टाकू.
भाऊ खाली ठेवा, खाली ठेवा, पलटी होते.
मंडळी उसळ आणि पाव खायला या.
व्हिडिओ हा करताय. ए तुम्ही सांडा आणि मला विचारा. हा.
तू नाही बसत.
ए सांडणार तरी पुसायचा.
पिंकू ये की.
खय आहे पाटणं, खय आहे पाटच्या दरवाजाला ते हा.
तू पाठरा काय गेलो होता?
मीच तर सामान पकडलं.
सामान तर पाठ नाही होतं.
त्याची बायको.
ठेवलंच नाही.
त्याची बायको ती राहिली डायमंड बार मध्ये, हरवली.
सुप्रिया ताई बघा कशी खाते बघा.
पाणीपुरीचा आता कट नाही हा? संपला.
ते आई बसले.
जरा अर्धी करा. कट कट वाढला काय काय वरती? बस बस.
नाही, आता तो जसा येतोय तसा वाढला. बाबा रस्सा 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 गोये नाही देत, गोये नाही देत.
ज्ञानदेव.
पंढरीनाथ. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. हा तुपात तुळशी गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरती
तुळशी गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरती बेल चौक हिरवा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
जय देव जय देवा.
हळद कुंकू घेऊन आले गौरी मैना विनवती. हळद कुंकू घेऊन आले गौरी मैना विनवती. या देवीचा या देवीचा काळूबाईचा बळवाट बळवान बाईला
माता संकट निवारी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देव. नाही चारी शमले परंतु ना बोले काही, सारी करता पडलो प्रवाही, तेथून भक्ता लागे पावत लवलाई, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव.
जय जय राम
राम कृष्ण हरी,
जय जय राम
कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हो तुझ्या पायी आलो, तुझ्या पायी आलो, घेतला मागुनी वजातो. विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला माय बापा, छाया तुझी माया तुझी, तुझी लागो आज बा. जय जय
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
राधे गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव.
आहे गावात माझं नाव, आहे गावात माझं नाव.
राधे गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. राधे चल, राधे चल, राधे चल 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 चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
राधे वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता.
राधे वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. राधे चल, राधे चल, राधे चल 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 चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.